ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयंत पाटील यांनी समर्थपणे राष्ट्रवादीची बाजू सांभाळली. अमर काळे. आज जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. यानंतर आता नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली. यावर वर्धेचे शरद पवार गटाचे खासदार अमर काळे यांनी वक्तव्य केलंय. 15 जुलै रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीसंदर्भात जयंत पाटील यांच्या कार्यालयातून सुद्धा 2 दिवसापूर्वी फोन आला होता, परंतु आज जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळाली आहे. 15 तारखेला शरद पवार यांच्या नेतृत्वात असलेल्या बैठकीला पक्ष संघटनेच्या संदर्भात शरद पवार काय निर्णय घेतील हे कळेल. जयंत पाटील यांनी सुद्धा समर्थपणे राष्ट्रवादीची बाजू सांभाळली, पण निश्चितच काही वर्षात बदल करणं अपेक्षित असतो, त्या दृष्टीने हा बदल केला असेल असं मला वाटतं आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला प्रदेशाध्यक्षाची संधी मिळेल अशी मी अपेक्षा करतो, असं खासदार काळे यांनी म्हटले आहे. पाहूयात पुढे काय म्हणतात ते.
नाही, आता तसं पाहिलं तर संपूर्ण राज्याचीच आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. संपूर्ण राज्याचीच आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर आहे. आज अनेक दवाखान्यांमध्ये, तुमच्या सब डिस्ट्रिक्ट रुरल हॉस्पिटलमध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर्स नाही आहे, तिथे गायनेकॉलॉजिस्ट नाही आहे. डिलिव्हरीकरता आम्हाला आर्वीवरनं इथे वर्धेला पाठवावं लागते. ही आमच्या सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलची परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती आमच्याचकडे नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. आज जर आपण बघितलं तर काल त्या वायफळला गेलो होतो PSCला भेट द्यायला, 6-6 महिन्यापासून पेमेंट नाही डॉक्टरांचे. 6-6 महिन्यापासून जर डॉक्टरांचे पेमेंट जर तुम्ही करणार नसाल तर राज्याची आरोग्य व्यवस्था चालणार तरी कशी, हा सुद्धा त्यानिमित्तानं प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा राहील की आता तुम्ही नवीन नवीन घोषणा करण्यापेक्षा जशी घोषणा तुम्ही आमच्या आर्वी मतदारसंघामध्ये केली की तळेगावला 300 बेडचं हॉस्पिटल आम्ही करू, ही घोषणा मध्यंतरी विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिले राज्य सरकारकडनं करण्यात आली. आता सध्या त्या परिस्थितीमध्ये त्या 300 बेड हॉस्पिटलचं काय झालं हे तर अजून माहीत नाही. 7 महिने तर जवळपास आता विधानसभेला होऊन राहिले, जवळपास 6 ते 7 महिने. 7 महिन्यापासून त्या 300 बेडेड हॉस्पिटलचं इंचभरसुद्धा फाईल पुढं सरकली की नाही सरकली माहीत नाही. परंतु माझं माननीय आरोग्यमंत्र्यांना मला नम्र विनंती सांगावंसं वाटतं, मला माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्तानं विनंती करावीशी वाटते की नवीन इन्फ्रास्ट्रक्चर, नवीन सर्व हॉस्पिटल्स निर्माण करण्यापेक्षा जे तुमच्याकडे हॉस्पिटल सध्या आहेत तिथं तुमचे नर्सेस नाही, तिथं तुमचं मेडिसिन्स नाही, तिथं डॉक्टर नाही, डॉक्टरांचे पेमेंट नाही, सफाई कर्मचारी नाही. ही जी परिस्थिती आरोग्य व्यवस्थेची संपूर्ण राज्यामध्ये आहे, माझी अपेक्षा आहे की नवीन करण्यापेक्षा हे सध्या तुम्ही पहिले रुळावर आणा आणि हे आणल्यानंतर मग नवीन हॉस्पिटल्स वगैरेचा तुम्ही विचार करा. इथं आमचं महिला स्त्री रुग्णालय आहे वर्धेला, 100 बेडेड हॉस्पिटल या ठिकाणी आपण उभं करून ठेवलं, पण अजूनपर्यंत काहीच चालू झालं नाही तिथं अजून. हे जे आपले विषय आहे, माझी अपेक्षा ही राहील की नवीन करण्यापेक्षा पहिले जुने जे आपण करून ठेवलेले आहे, जिथं आपल्या सुविधा आपण अजूनपर्यंत देऊ शकलो नाही, त्या सुविधा जुन्या याच्यामध्ये आपण द्याव्या आणि नंतर नवीन याचा आपण विचार करावा.